नमस्कार मंडळी, श्रीनाथ संप्रदाय या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत. व्हिडिओ सुरू करण्याआधी सर्वांना विनंती आहे, मी अध्यात्म, तंत्र, मंत्र आणि यंत्र या क्षेत्रातील गुप्त माहिती, गुप्त उपाय आणि उतारे तुम्हाला देत असतो. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन देखील प्रेस करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करून छान कमेंट करायला देखील विसरू नका. तर मंडळी, आज आपण ज्या विषयावर बोलणार आहोत तो खूप वेगळा विषय आहे आणि आजपर्यंत आपण या विषयावर कधीही बोललो नव्हतो. पण मला अनेक लोकांची विनंती आली की दादा, तुम्ही आध्यात्मिक विषयांवर नेहमीच बोलत असता, पण तांत्रिक विषयांवर सुद्धा प्रकाश टाकत जावा. म्हणूनच आज मी एक असा तांत्रिक उपाय तुम्हाला देणार आहे, ज्यामुळे ज्या काही तुमच्या इच्छा असतील, जी काही तुमची मागणी असतील ते पूर्ण होणार आहेत. तर मंडळी, हा उपाय एवढा प्रभावी आहे की स्वतः मी देखील एक दोन वेळा याचा अनुभव घेतलेला आहे. मंडळी, तुमचे जर काही काम रखडले असेल किंवा एखादी तुमची अशी इच्छा असेल जी काही केल्या पूर्णच होत नसेल किंवा अनेक देवदेव केले, काही केलं तरी तुम्हाला गुण येत नाही, तुमची इच्छा काही पूर्ण होत नाही, तुमचं मागणं हे पूर्ण होत नाही, मग हा उपाय हा तुमच्यासाठीच आहे. याचा अनुभव तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही. कसं असतं मंडळी, काही वेळा देवांकडून किंवा चांगल्या शक्तींकडून काही कार्य अशी असतात जी होत नाहीत. मग त्यात बऱ्याच गोष्टी असू शकतात, त्यासाठी बरीच कारणे देखील असू शकतात. पण अशा वेळी वाईट शक्तींची मदत सुद्धा तुम्ही घेतली तरी त्यात काही चुकीचं ठरत नाही आणि यात काही गैर देखील नाही. ज्याप्रमाणे लोखंडच लोखंडाला कापते, त्याचप्रमाणे काही कार्य अशी असतात की ती अशा वाईट पिशाच्य शक्तींकडूनच करून घेतली जातात आणि या शक्तीच ते कार्य करू शकतात आणि अशा शक्तींचा प्रभाव देखील खूप जलद होत असतो. फक्त अशा गोष्टींचा वापर हा जेवढ्यातले तेवढ्यात जर केला तरच तो फायदेशीर ठरतो. नाहीतर कसं असतं मंडळी, जास्त प्रमाणात अशा शक्तींचा जर वापर केला तर याचे वेगळे परिणाम देखील आपल्याला भोगावे लागत असतात. मंडळी, आज मी जो उपाय तुम्हाला देत आहे तो उपाय एका पिशाच्य शक्तीचा आहे. आता यामध्ये घाबरून जायचे एवढे कारण नाही. आपल्याला काय आपले फक्त कार्य त्याच्याकडून करवून घ्यायचे आहे आणि त्यासाठी त्याची मदत घ्यायची आहे. मंडळी, हा उपाय काय आहे हे सर्वप्रथम नीट समजून घ्या. पण तत्पूर्वी एक सूचना सुद्धा लक्षात ठेवा की याचा वापर हा केवळ अत्यंत महत्त्वाच्या कार्यासाठीच करा. उगाच सारखेच याचा वापर कराल तर याचे वेगळे परिणाम देखील होतात, हे लक्षात ठेवा. आणि उपाय करताना हा उपाय तुम्ही कोणत्याही रविवारपासून सुरू करू शकता. तर यासाठी मंडळी, तुम्हाला एक असे येड्याबाबळीचे झाड शोधायचे आहे जे सुनसान ठिकाणी असेल, जिथे लोकांची जास्त प्रमाणात ये जा नसेल, ते ठिकाण निर्जन जागेवर असेल, अशा ठिकाणी तुम्हाला हे झाड शोधायचं आहे. आता अशा ठिकाणीच तुम्हाला हे झाड का शोधायचं आहे, तर त्याचं कारण आहे ते म्हणजे येड्याबाबळीवर एक पिशाच्य शक्ती असते आणि हे झाड जर एखाद्या रस्त्याच्या कडेला किंवा अशा ठिकाणी असेल जिथे लोकांची सतत ये जा असते, तर ही जी पिशाच्य शक्ती असते ती सतत अनेक लोकांच्या मागे लागते, अनेक लोकांना त्रास देते, भीती दाखवते आणि असे प्रकार करून स्वतःसाठी भोग आणि उतारे हे मिळवत असते. आणि त्यामुळे अशा सतत लोकांची ये-जा असणाऱ्या जागेवर येड्याबाबळीचे झाड असले तर त्यावरील शक्तीला हे सारखे भोग मिळत असतात, उतारे मिळत असतात. त्यामुळे त्यांना ही काय जास्त भूक नसते आणि त्यामुळे ते सहसा कुणाच्या वशमध्ये येत नाहीत. पण ज्या येड्याबाबळीचे झाड हे लांब असते, निर्जन जागी असते, ज्या जागी कोणी जास्त जात नाही अशा जागेवर असते, त्यावरील पिशाच्य शक्ती ही खूप भुकेली असते. त्यामुळे त्याच्याकडून कार्य करून घेणे हे जास्त अवघड जात नाही. म्हणून तुम्हाला अशा ठिकाणचे येड्याबाबळीचे झाड शोधायचे आहे ज्या ठिकाणी सहसा कोण जात नाही आणि कोणत्याही रविवारी या झाडापाशी जाऊन तुम्हाला त्या झाडाला तांब्याभर पाणी अर्पण करायचं आहे. त्यानंतर कच्चे दूध त्या झाडाला तुम्हाला अर्पण करायचे आहे. त्यानंतर एक खव्याचा पेढा त्या झाडाच्या बुडक्यापाशी तुम्हाला ठेवायचा आहे. तर खव्याचा पेढा म्हणजे जो पांढरा पेढा असतो तो पेढा तुम्हाला ठेवायचा आहे. आणि तिथे थोड्या मोठ्या आवाजात तुम्हाला सांगायचं आहे की या झाडावर जी पण कोणती शक्ती आहे तिला मी आत्ता दिलेला जो भोग आहे तो सलग 7 दिवस देणार आहे, कृपा करून या भोगचा स्वीकार तुम्ही करावा अशी विनंती करून तुम्हाला त्या ठिकाणावरून निघून स्वतःच्या घरी निघून यायचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा त्याच वेळेवर जाऊन त्या झाडाला तुम्हाला पाणी, दूध आणि तो पेढा अर्पण करायचा आहे. आणि फक्त हात जोडून तुम्हाला माघारी निघून यायचे आहे. त्यावेळी तुम्हाला काहीही बोलायचं नाही. आता सलग 5 दिवस तुम्हाला हा उपाय करायचा आहे आणि 6व्या दिवशी मात्र तुम्हाला त्या ठिकाणी जायचे नाही, काहीही तुम्हाला त्या दिवशी करायचं नाही. आतापर्यंत सगळं नॉर्मल चाललं होतं, पण आता इथूनच खरा खेळ हा चालू होणार आहे. 6व्या दिवशी त्या शक्तीला तुम्ही सांगितल्याप्रमाणे तिला भोग मिळाला नाही, तेव्हा ती शक्ती तुम्हाला स्वप्न माध्यमातून किंवा अनेक संकेत देऊन तिला तिचा भोग देण्याचे हे तुम्हाला सांगेल, सतत तुम्हाला लक्षात आणून देण्याचा प्रयत्न करेल. आता कसं असतं मंडळी, ती पिशाची शक्ती किती ताकदीची आहे त्यावर आहे की ती तुम्हाला कशा माध्यमातून संकेत देईल. बऱ्याच वेळा प्रत्यक्ष माध्यमातून समोर येऊन ही शक्ती तुमच्याशी बोलू शकते. फक्त तुम्हाला घाबरायचं नाहीये, ती शक्ती तुम्हाला काहीही नुकसान करणार नाही. 6व्या दिवशी भोग न मिळाल्यामुळे ती शक्ती जेव्हा तुम्हाला काही संकेत देण्याचा प्रयत्न करेल त्यानंतर तुम्हाला पुन्हा त्या झाडाखाली जायचं आहे आणि मग आता तुम्हाला मोठ्या आवाजात तुमचे जे काही काम आहे, जे काही तुमचे कार्य आहे, जे कार्य तुम्हाला त्याच्याकडून करवून घ्यायचे आहे ते त्या झाडाला सांगायचं आहे. आणि त्यानंतर मी तुला हा भोग देईन, फक्त माझे हे कार्य कर, एवढेच बोलून मागे न बघता तुम्हाला घरी निघून यायचं आहे. तुम्हाला विश्वास बसणार नाही तुमचे कार्य किती जलद होईल आणि तुमचे काम झाल्यानंतर मग राहिलेले 2 जे भोग आहेत ते तुम्हाला त्या ठिकाणी द्यायचेच आहेत. मंडळी, हा तांत्रिक प्रयोग आहे, त्यामुळे याचा वापर सारखा सारखा करायचा नाही, कारण याचे चुकीचे परिणाम सुद्धा होऊ शकतात. आणि या शक्तीला जर तुमची आशा लागली तर याचे वाईट परिणाम सुद्धा तुम्हाला भोगावे लागतील. त्यामुळे सतत या शक्तीचा वापर करू नका, तुमचं काम करून घ्या आणि विषय सोडून द्या. आणि मंडळी, मी जे प्रयोग, उपाय, उतारे हे देत असतो ते तुम्ही करत जावा. एकदा तरी तुम्ही या गोष्टींचा अनुभव घेत जावा. कसं आहे, चमत्काराशिवाय नमस्कार नाहीये हे देखील तेवढंच खरं आहे.
त्यामुळे मी जे उपाय देत असतो, जे उतारे देत असतो, त्याचा तुम्ही एकदा तरी आयुष्यात अनुभव घेत जावा. त्याशिवाय तुम्हाला मी जे काय सांगतोय ते समजणार नाही. आशा करतो की ही माहिती तुम्हाला समजली असेल. या माहितीचा नक्कीच तुम्हाला आयुष्यात एकदा तरी उपयोग होईल. आणि हा व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि एखादी छान कमेंट करायला देखील विसरू नका. अलख निरंजन आदेश.